न बोलेसी करा वाचा उपाधीचा संबंध. एका तुमच्या नामविन. अवघा सीन कळतसे. संकल्पाचे ओढी मन. पाप पुण्ये सवेची. तुका म्हणे नारायणी पावे वाणी विसावा. तर चला या अभंगाचा आपण अर्थ बघूया. महाराज देवाला विनंती करतात, अहो देवा, कोणाशीही बोलण्याचा प्रसंग येऊ नये असे करा, कारण ही सर्व उपाधी आहे. एक तुमच्या नामचिंतना वाचून बाकी सर्व व्यर्थ क्षीण आहे हे पक्के कळते. मन जर अन्य विषयांचा विचार करील तर लगेच पाप आणि पुण्य निर्माण होते, कारण मन त्या विषयाकडे धावते. म्हणून मी विनंती करतो की माझी वाणी तुझ्या ठिकाणीच विसावा घेवो. बघा, खूप छान प्रकारे अर्थ सांगितलेला आहे. तर चला भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.